दुधाच्या व्यवसायात अमूल संघाचा सामना करण्याची ताकद केवळ गोकुळमध्ये आहे. भविष्यात गोकुळला पहिल्या क्रमांकावर आणू, असं प्रतिपादन गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी केलं. कागल इथल्या गैबी चौकात नूतन अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान नवीद मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी कागल इथं त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानिमित्त कागल इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं जंगी मिरवणूक आणि सभेचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी आणि संचालकांनी विश्वास ठेवून गोकुळच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर सोपवली आहे. दुग्ध व्यवसायात अमूल संघाला टक्कर देण्याची क्षमता केवळ गोकुळमध्ये आहे. नेते आणि संचालकांचा विश्वास सार्थ ठरवताना भविष्यात गोकुळला पहिल्या क्रमांकावर नेण्यासाठी प्रयत्न करू, असं नूतन अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, विकास पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, नितीन दिंडे, प्रवीण काळबर, संजय चितारी, इरफान मुजावर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून मुश्रीफ यांची मिरवणूक काढण्यात आली. मेन रोड मार्गे निघालेल्या मिरवणुकीची सांगता गैबी चौकात करण्यात आली.